सुरुवात करा. त्यानंतर संजीवनी गोविंद पथक, आपण तयार आहात का? संजीवनी गोविंदा पथक किती?
जय जय मोरया, जय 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 महादेव महादेव.
विनंती असेल मित्रांनो, ज्याची कोणाची गाडी मैदानाच्या बाहेर आहे, प्लीज मित्रांनो आपली गाडी योग्य त्या ठिकाणी लावा. बाहेर खूप ट्रॅफिक झालाय. विनंती आहे मित्रांनो, आपल्या नगरातील रहिवाशांना कोणत्याही प्रकारचा आपण त्रास होऊ द्यायचा नाहीये. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना आपण मात्र थोडीशी जागा मोकळी करून द्यायची आहे. आलेल्या गोविंदांचं अगदी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
इथं उभं राहा, इथं उभं राहा, इथं आपलं चपल.
यंगस्टार गोविंदा पथक विक्रोळी आपल्या सहा थरांचा मनोरा इकडे रचताना शिवछत्रपती गोविंदा पथक, तेहतीस कोटी गोविंदा पथक. चला मित्रांनो, आपण सहकार्य करायचं आहे. या मैदानातले दोन नावाजलेले गोविंदा पथक, आपण नक्कीच येणाऱ्या प्रत्येक गोविंदाला मात्र इकडे सहकार्य करायचं आहे. सहा थरांचा प्रयत्न इकडे यंगस्टार गोविंदा पथक. खूप चांगला गोविंदा इकडे मात्र सहा थरांची यशस्वी सलामी देताना कडक. महाराष्ट्र गोविंदा पथक, चला आपण पुढे यायचंय आता.